मित्रांनो, आज आपण कांदा उन्हाळी कांदा लागवड याच्या संदर्भात रोग आणि कीड व्यवस्थापन पाहणार आहे. याच्यामध्ये आपण उन्हाळी कांदा लागवड सर्रासपणे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये केली जाते. याच्यामध्ये आपण दोन वाण सजेस्ट शेतकऱ्यांना सजेस्ट करतोय, बसवंत सातशे ऐंशी आणि फुले समर्थ. जे हे दोन वाण आहेत ते त्याचा गर्द लाल कलर आहे, जेणेकरून व्यापाऱ्याची पसंती असते ह्या दोन वाणांना. तर याच्यामध्ये आपण तयार करत असताना स शेतकऱ्यांनी पेरणी न करता लागवड केलेलं कधीही चांगलं, कारण पेरणी केल्यानंतर काय होतं की काही रोपांची मर होते, पुन्हा त्याचं उत्पादनामध्ये नुकसान होतं शेतकऱ्याचं. त्याच्यामुळं तुम्ही काय करायचंय, आपल्या क्षेत्रामध्ये रोपवाटिका तयार करायची आहे कांद्याची. एकरी दोन ते तीन किलो बियाणं तुम्हाला रोपवाटिकेमध्ये टाकण्यासाठी लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते बियाणं पंचेचाळीस दिवसांनी तयार झाल्यानंतर तुम्ही लागवडीसाठी वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये काय, पंचेचाळीस दिवस म्हणजे लागवडीच्या कालावधीच्या अगोदर तुम्हाला जर रोपांमध्ये तुम्ही रोप बी टाकलं, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी दिलं तर तुम्हाला वाढीच्या अवस्थेमध्ये एक ते दोन प्रकारचे रोग दिसतात. पात पिवळी पडणे, शेंडे करपणे. याच्यामुळं होतं काय की तुम्हाला ज्यावेळेस लागवडीच्या वेळेस तुम्हाला रोप लागवड करायची त्यावेळेस निरोगी रोप असावं. ह्याच्यासाठी आपण एक फवारणी सांगतोय, साप हे बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये कार्बेन्डाझिम हा घटक आणि मॅन्कोझेब हे दोन्ही घटक आहेत. हे फंगीसाईड आहे, हे एक बुरशीनाशक आहे, जेणेकरून काय आहे की पातीचं वरील पिवळेपणा, शेंडे करपणे हे पूर्णतः नष्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्युट्रिएंट कॉम्बी दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याचा वापर तुम्ही करायचा आहे, जेणेकरून पातींची म्हणजे रोपांची एक समान वाढ चांगल्या पद्धतीनं होणार आहे, निरोगी होणार आहे, पिवळेपणा कोणताही येणार नाही, रोपावरती पा शेंडे करपणार नाहीत. आणि पंचेचाळीस दिवसानंतर तुम्ही ज्यावेळेस लागवड करणार आहे तुमच्या शेतामध्ये तर त्याच्या अगोदर तुम्हाला एक बेसल डोस टाकायचा आहे. त्यामध्ये चोवीस चोवीस एकरी पन्नास किलो जो महाधनचा आहे त्याच्यामध्ये अमोनिकल नायट्रेट आणि नायट्रोजन नायट्रेट नायट्रोजन स्वरूपात तुम्हाला घटक आहे. त्याच्यामध्ये गंधक वीस किलो तुम्ही टाकू शकता, जे की बेनसेल्प महाधनचा आहे, एकरी वीस किलो, दोन बॅगा दहा किलोच्या. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट पाच ते दहा किलोची तुम्हाला बॅग अवेलेबल होईल, ती टाकू शकताय. मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य जे की पाच ते दहा किलो पंचवीस किलोमध्ये येते, पण तुम्हाला पाच ते दहा किलोची एक कोणतीही बॅग सफिशियंट आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य ह्याच्यासाठी वापरायचं आहे की त्याच्यामध्ये लोह, तांबे, जस्त, खनिज, बोरॉन ह्या सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता पूर्णतः भरून निघणार आहे. म्हणजे याच्यामध्ये होणार आहे काय की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता तुमच्या कांद्यामध्ये सर्रास शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जाणवून येते की बाबा पातीचा पिवळेपणा तर आहेच ऑलरेडी. त्याच्यानंतर त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा कांदा तयार होत असतो, पोसत असतो, त्यावेळेस त्याच्यावरती जो आपण साल म्हणतो, कांद्यावरची साल तयार होण्यासाठी त्याच्यामध्ये पूर्णतः घाणा, आपण कांद्याचा घाणा फुगण्यासाठी जी काय कॅल्शियमची आहे, मॅग्नेशियमची आहे, ही कमतरता ह्या बेसल डोसमधून पूर्णतः भरून निघणार आहे. ही बेसल डोस टाकल्यानंतर तुम्हाला पूर्णतः पातींची एक समान वाढ दिसणार आहे. त्याच्यामध्ये कोणताही पिवळेपणा दिसणार नाही, निरोगी आणि जोमदार वाढ तुम्हाला पातीची दिसणार आहे. याच्यानंतर आपण पहिला डोस दिला, ह्याच्यानंतर आपण पाणी व्यवस्थापन कधी करणार, एक पंधरा ते लागवडीच्या अगोदर पहिल्यांदा पाणी देणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुसरं पाणी पंधरा ते वीस दिवसांनी द्यायचे आणि तीस दिवसानंतर दुसरा डोस द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो एकरी मॅग्नेशियम सल्फेट पाच ते दहा किलो एकरी हा दुसरा डोस द्यायचा आहे. ह्याच्यामुळे होणार आहे काय, कांद्याचा आकार एक समान आणि वाढ गोलाकार पूर्णतः होणार आहे. एकूण उत्पादनामध्ये ह्याच्यामध्ये बारा ते पंधरा टक्के वाढ होणार आहे. लागवडीनंतर आपण पंचेचाळीस दिवसांनी दुसरा डोस शेतकऱ्याला सजेस्ट करतोय, ज्याच्यामध्ये एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश, जो की म्युरेट ऑफ पोटॅशची कमतरता भरून निघणार आहे. एस ओ पी वापरायचा आहे आपल्याला वीस किलो प्रति एकरी, जो की एम ओ पीची पूर्णतः कमतरता भरून काढेल. म्हणजे पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला कांद्याची ज्यावेळेस घाणा फुगायला लागतो त्यावेळेस तिथून पुढे पोटॅशची मात्रा लागत असते आपल्या कांद्या पिकाला, पोटॅशची कमतरता भागत असते. त्याच्यामुळे आपण एम ओ पी न वापरता S O P sulphate of potash वीस किलो प्रति एकरी ह्या प्रमाणात वापरायचे, जेणेकरून तुमचं पाटपाणी असेल, पाटपाण्याद्वारे तुम्ही जर एखाद्या ठिकाणी बॅरल भरला, बॅरलमध्ये दोनशे लिटर पाणी, त्याच्यामध्ये तुम्ही वीस किलो किंवा दहा किलो एका टायमिंगला जर मिक्स केलं एस ओ पी, तर ते तुम्ही त्याला तोटी करून पाण्यावाटे सोडू शकता. अन्यथा तुमच्याकडं रेन पाईप ड्रीप असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून सोडू शकता. लागवडीनंतर साठ दिवसांनी आपण काय करणार आहे, कांद्याला झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे देणार आहे, पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी. ह्याच्यामुळे होणार आहे काय, कांद्याची एक समान फुगवण, एकच गोष्टी होते की फुगवण, रंग, चमक, शाईन, कलर, वजन, जाडी ह्या गोष्टी इथून पुढे तुम्हाला साठ दिवसाच्या पुढं कांद्यामध्ये आवश्यक असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये वजन, जाडी, आकार, फुगवण ह्या गोष्टी झिरो बावन्न चौतीस तुम्हाला पूर्ण करून देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण लागवडीनंतर सत्तर दिवसांनी झिरो झिरो पन्नास पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याचा स्प्रे सांगतोय. त्याच्यामध्ये बोरॉन ॲड करायचंय दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी. ह्याच्यामध्ये होणार आहे काय की शाईन, चमक, कलर, शाईन, चमक, कलर झिरो झिरो पन्नास ह्याच्यामुळे तुमची पूर्णतः कमतरता भरून निघणार आहे. आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण लागवडीपासून एक पंधरा ते वीस दिवसानंतर एक स्प्रे घ्यायला लावतो शेतकऱ्यांना, कारण ह्याच्यामध्ये पूर्णतः पातीची तुम्ही लागवड केल्यानंतर काही अन्नद्रव्यांची कमतरता असेल, काही वातावरणाचा फरक असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला रोगाचा प्रादुर्भाव जाणवतो. शेंड्याची पात करपणे, त्याच्यानंतर पातीमध्ये पिवळेपणा दिसणे, ह्याच्यामुळे आपण काय करतोय एकोणीस एकोणीस हे पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी ह्याच्यामध्ये साफ आपण ज्यावेळेस रोप वाटिकेमध्ये आपलं रोप आहे त्यावेळेस सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हाय पॉवर त्याच्यापेक्षा थोडं पॉवरफुल औषध रोको एक ग्रॅम प्रति लिटर पाणी याचा वापर करू शकताय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादं कीटकनाशक क्लोरोप्लस सायपर असेल, अन्यथा तुमच्याकडं ॲक्ट्रा ज्याला आपण थायोमिथॉक्झाम तीस टक्क्यातलं ग्लॅनो ग्रॅन्युलर फॉर्ममधलं, तर ते तुम्ही स्प्रे करू शकताय. आणि ह्याच्या प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर टाकणं आवश्यक आहे, झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर पाणी ह्या हिशोबानं. आणि दुसरी फवारणी आपण शेतकऱ्यांना सांगतोय की ज्यावेळेस आपले पंचेचाळीस दिवस पूर्ण होत आहेत तर त्यावेळेस आपल्याला बारा एकसष्ट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि त्याच्यासोबत घाणा फुगायला लागतो कांद्याचा बारा एकसष्टमुळं. आणि त्याच्यानंतर कांद्यामध्ये जे आपण सदृढ वाढ, आकार, शाईन, चमक, कलर, वजन, जाडी ह्या गोष्टी तुम्हाला साठ दिवसाच्या पुढं आणि सत्तर दिवसाच्या पुढं दिसायला लागतील. एवढं जर नियोजन तुम्ही शेतकऱ्यांनी केलं तर तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस टक्के उत्पादनामध्ये वाढ दिसणार आहे. आणि ज्यावेळेस आपले साठ ते सत्तर दिवस पूर्ण होत आहेत तर त्यावेळेस तुम्ही कमीत कमी एक दुसरा बेसोल डोस पण टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश ज्याच्यामध्ये एक पन्नास किलो हे दोन्ही मिक्स करून जर टाकलं तर तुम्हाला पूर्णतः कांद्याची एक समान रोपांची आकार दिसेल, कांद्याची जाडी दिसेल, आकार एक समान पूर्णतः कांद्याचा दिसेल. ह्या पद्धतीनं नियोजन करा. उन्हाळी कांदा तुम्हाला पंधरा ते वीस टक्के उत्पादनात वाढ दिसेल. धन्यवाद.